तर अमरावतीच्या मेळघाटात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका बावीस दिवसांच्या बाळाला घरातल्या वृद्ध महिलेकडून तब्बल एकोणचाळीस डाग देण्यात आलेत. गरम विळ्यानं बाळाच्या पोटाला हे एकोणचाळीस डाग देण्यात आलेत. बाळाला पोटफुगी झाल्यानं ही अघोरी उपचार पद्धती अवलंबण्यात आली आहे. चार महिन्यांपूर्वीही मेळघाटात अशाच प्रकारचा डाग देण्याचा प्रकार समोर आला होता.
पंचवीस वर्षीय स्त्री पंधरा जूनला तिची प्रसूती झाली, एक मुलगी तिला झाली आणि त्यानंतर तिला प्राथमिक उपचार होते ते सर्व करून ती स्वतःच्या घरी गेली. आठ दहा दिवसानंतर त्या लहान बाळाची तब्येत थोडी बिघडली. त्यानंतर रेग्युलर ज्या पी एच सीच्या जे नर्सिंग स्टाफ येतो त्यांनी त्या बाळाला चेक केलं, काही औषधी दिली आणि ते बाळ ठीक झालं. परंतु त्याच दरम्यान शेजारी एक कार्यक्रम असल्यामुळे त्याच गावात त्या महिलेची एक काकी होती, ती घरी आली आणि त्या काकीनं बघितलं की त्या मुलीला, छोट्या बाळाला बघितलं आणि सांगितलं की या बाळाचं पोट फुगलेलं आहे आणि तिच्या नाकातून पण पाणी येत आहे, याला डम्मा द्यावा लागेल. एक आदिवासी भाषेत, कोरकू भाषेत एक डम्मा नावाचा तिथं प्रकार असतो आणि हिला डम्मा द्यावा लागेल. आणि डम्मा देण्यासाठी म्हणून त्या काकीनी घर घरातलीच खुरपी घेतली, ती खुरपी गरम केली आणि त्या दहा बारा त्यावेळेस दहा बारा दिवसाचं बाळ असेल ते, त्या बाळाच्या पोटावर चटके दिले, खूप सारे चटके दिले आणि त्यानंतर तिला सांगितले की आता बाळ ठीक होऊन जाईल. त्या महिलेने सुद्धा परत काही त्या बाळासंदर्भात कुठे दवाखान्यात घेऊन गेली नाही. परंतु चार तारखेला जेव्हा nursing staff local P H सीचा परत चेकिंगसाठी गेला बाळाला तपासण्यासाठी, तेव्हा त्या नर्सिंग स्टाफच्या लक्षात आलं की या बाळाला चटके दिलेले आहे. मग त्या बाळाला त्या नर्सिंग स्टाफने उपचारासाठी पहिले दहेंद्री येथे आणलं, नंतर काटकुम चुरणी येथे नेलं आणि तिथून मग उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे आणलं. त्या बाळाचा उपचार उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे आईवडिलांच्या देखभालीखाली सुरू होता आणि काल रात्री त्या बाळाला डिस्चार्ज झालेला आहे, बाळ स्थिर आहे. ज्या काकीने हे चटके दिले त्या काकीच्या आम्ही त्यांना आरोपी करून त्या पोस्ट पोलीस स्टेशन चिखलदरा येथे बी एन एस कलम एकशे अठरा एक आणि जादूटोणा विरोधी कायदा याचे कलम तीन दोन याच्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. तपास चिखलदरा पोलीस करत आहे. सदर महिलेला ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यात.